नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच जणांना ना ज्वारीची भाकरी जमत नाही, कधीतरी ती फाटते, कधीतरी फुगत नाही. तर आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहे ज्वारीची भाकरी कशी करायची. आज माझी सून अश्विनी तुम्हाला दाखवणार आहे की ती ज्वारीची भाकरी कशी करायची ती. चला तर मग करूया सुरुवात.
इथे एक वाटी ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं. पीठ छान असं मळून घ्यायचं व्यवस्थित. पीठ मळलं तरच भाकरी व्यवस्थित फुलते. थोडं थोडं पाणी घेऊन असं पीठ छान मळत राहायचं.
हो.
इथे थोडंसं खाली पीठ टाकायचं चाळून घेतलेलं, त्याच्यावर हे मळून घेतलेलं पीठ वरून चिटकू नये म्हणून थोडंसं पीठ, आणि अशी फिरून फिरून दोन्ही हाताने थापत राहायची.
सर्व बाजूने एकसारखी झाली पाहिजे, मध्ये जाड होता कामा नये, साईडला बारीक होता कामा नये. बघा अशा प्रकारे मस्त भाकरी झालेली आहे.
इथे तवा गरम झालेला.
आता आता ज्या बाजूने आपण थापली आहे ती बाजू तव्यावर वरती येईल अशा पद्धतीने तिला तव्यावर टाकायची आणि पाण्याचा हात चौकडे लावून घ्यायचा आहे. ह्या पाणी वरचं सुकेस्तोवर तिला हात नाही लावायचा. तुम्हाला थोड्या वेळाने दिसेलच साईडली वाफा जेव्हा येतात तेव्हा ती भाकरी उलटायची असते. बघा मस्त भाकरी झालेली आहे. तसं भाकरी करणं खूप सोपं आहे, फक्त त्याला सराव लागतो. खालच्या बाजूने भाजत आली की तिला अलगद उचलून बघायची व्यवस्थित भाजली आहे का, आणि अशी उपडी करायची. तुम्ही गॅसवरही डायरेक्ट तिला शेकू शकता, पण इथे आम्ही तव्यावरच करतो. बघा कशी मस्त टमटम फुगली आहे. गरमागरम भाकरी, मस्त पापड सुटला आहे.
हां, आणि आज आम्ही इथे भाकरीबरोबर डाळ कांदा केलेला आहे. या डाळकांद्याची रेसिपी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्की पाठवू. चला तर मग येत आहे ना गरमागरम भाकरी आणि डाळ कांदा खायला.